मग जर असा ठराव भाजपवाल्यांनी मावळ तालुक्यात केला तर राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड पुणे शहरात जाऊन करता येत नाही का आम्ही पण ते ठराव करू शकतो हे विचार राजकीय दोन दिवसापूर्वी भाजपचा मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये महायुतीकडून जर सुनील शेखेंना तिकीट मिळालं गेलं तर महायुतीचा धर्म भाजप पाळणार नाही असा ठराव केला गेला त्यावर काय परवाचा भाजपचा मेळावा भाजपच्या कार्यकर्त्यांकरता होता का मळमळ म्हणून मेळावा होता माहित नाही दुसरा विषय असा होता भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा इतर पक्ष घटक पक्षाची महायुती असताना आम्ही लोकसभेला भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या पूर्वीच्या उमेदवार युतीमध्ये आम्ही एकत्र झाल्यावरती खासदारकीच्या उमेदवाराचं काम करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना मान्य होता परंतु मला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही सूचना आल्यात विनंतीपूर्वक सांगण्यात आलेलं आहे याबाबत जस्ट वेट अँड वॉच तुम्ही शांत राहा आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि जो काही ठराव केलेला आहे या ठरावामा काही वेगळं राजकारण आहे ठराव करून भारतीय जनता पक्षातल्या कार्यकर्त्यांना दाखवायचं की आम्ही सुविधेचं काम करणार नाहीत परंतु भारतीय जनता पक्षातला उमेदवार त्या ठिकाणी आहे जर उद्या कोणी अपक्ष किंवा बंडखोर उमेदवार आला तर त्याला भारतीय जनता पक्षाची कशी मतं मिळतील याकरता हा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे तुम्ही याबाबत कुठलाही विचार करू नका मावळ तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तुमच्या मागे उभा राहील अशा पद्धती मला विश्वास त्यांनी दिला आहे त्यामुळे उद्या ही जागा मायुती सुटताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोण उमेदवार आहे हे अजून ठरायचं आहे याच्या अगोदरच ही ठरव ठरवी करता केली मला माहीत नाही दुसरा आणखी एक प्रश्न असा आहे की सांगली लोकसभेचं उदाहरण देत बाळा जे आहे ते दिलेले आहेत सांगितलं तुम्हाला मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं भारतीय जनता पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता हा बंडखोर म्हणून उभा राहणार नाही परंतु तिसरा व्यक्ती ज्यावेळेस उभा राहील त्यावेळेला भारतीय जनता पक्षाची ताकद त्याच्या मागे उभी करण्याकरता तो ठराव होता हे मला स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं सांगण्यात आले त्यावेळेला मी जस्ट वेट अँड वॉच तुमच्याकडे त्यामुळे तुमच्यात काही अडचणी अजिबात अर्थ नाही काय कार्यकर्त्यांना करायचं करू द्या जनता जनार्दन मजबूत खंबीरपणाने उभे आहे तुम्हाला विश्वास जो ठराव भाजप कडून झाला त्या दिवशीच्या मेळाव्यामध्ये त्याबाबत तुम्ही भाजपच्या काही वरिष्ठ म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील यांच्याशी काही चर्चा तुम्हाला सांगितलं ना की मला वरिष्ठांकडून ज्या सूचना आल्या माझा मी प्रत्येकाचं नाव घेऊन बोललो पण असं काय आहे का मला वरिष्ठांकडून सांगण्यात आलं आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत महायुक्ती म्हणून आपण एक संघ लढणार आहोत जर मला तशा पद्धती सूचना आल्या नसत्या तर माझा चिंचवडमधला आमचा तिथला पारंपरिक मतदारसंघ होता चिंचवडमधल्या आम्ही उमेदवारी मागे घेतोय तिथं भाजपवाल्यांनाच शक्यतो पाठिंबा देऊन तिथं आम्हाला मदत करावी लागणार आहे भोसरी विधानसभेमध्ये सिटिंग आमदार आहेत त्यांनाच ती जागा सुटतीय म्हणून आमच्या राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जे सोबत मागच्या पंचवीस वर्षापासून काम करत होते ते देखील निघून गेलेत खडक वाचल्यात देखील तीच परिस्थिती आहे मग जर असा ठराव भाजपवाल्यांनी मावळ तालुक्यात केला क्या तर राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड पुणे शहरात जाऊन करता येत नाही का आम्ही पण ते ठराव करू शकतो परंतु आम्हाला त्यात जायचं नाही आम्हाला जे काय सांगितले आम्ही त्यांचं नियमाचं किंवा त्यांच्या शब्दाला पक्के आहोत